पोळी करायली,
भाजी करायची, भाजी शिजायली.
चपाती करायली,
हो, capati करून मी भाजी करून टाकली पटकन.
भाजी करू.
चपाती भाजी.
हां, बापरे, काय छान लाटायली का आरुषी, तेवढी मोठी केलीस.
एवढी मोठी केली पोळी. मला मोठीच करू वाटे, तुटून गेली. टाक तव्यावर. ओ,
आरुषीची पोळी आमच्या तुटली. आता आरुषी दुसरी पोळी बनवायली.
आधी मी दुसरी बनवणार.
छान छान बनव आता, तुटू देऊ नको.
एक तुटली, बस झालं.
हां, अरे बापरे, कोणासाठी ग?
माझ्यासाठी ही आणि पप्पासाठी.
ती पप्पासाठी तुटलेली आणि ती तुझ्यासाठी.
हो.
अयो, एकावर एक टाकत नसतात
हम्म.
आरुषी.
तू खाशील म्हणून जराशी अजून एक मोठी.
अच्छा, बरं बरं
चाचूसाठी, आईसाठी, बाबासाठी आणि नातूसाठी.
बरं, ठीक आहे, बस झालं, बस बस.
मी टाकते थोडे.
तू टाकते.
थांब दोन मिनिटं.
काय नाही का आता? अरे बापरे, उलट नाही तर
मला पोळते म्हणून मी हे घेतलं.
होते, भाजू दे ना, उलटी टाक.
ही पलीकडची भाजली, पलीकडची नाही भाजली.
ती भाजली, ही भाजली ना,
ओय भाई, तुम क्या भाजूच देण्यात आली सेल या.
भाजला आता. आरुषी, तू चपाती बनवली? वाव, किती छान छान गोल गोल बनवली का. कोणासाठी ग?
पप्पासाठी.
पप्पासाठी. अरे वा, तुला आवडती पोळी खायला चपाती? हो, चपाती खाल्ल्यावर काय होते?
बोल येते.
बॉडी येते. कशी येते दाखव बरं करून. अशी. अरे बापरे, तू तर मोठी झाली नाही का? पहिले केवढी होती? एवढीशी होती, आता मोठी झाली. अरे बापरे, म्हणूनच आरुषीने चपाती बनवली है ना. बघू दे कशी बनवली, उचल बरं. वा, काय छान छान बनवली गोल गोल. एक खराब झाली आहे ना, एक तुटली का ग ती खालची?
कोणती? ही
तू तीन तीन पोळ्या चपात्या बनवल्या?
वन टू थ्री हे.
थ्री बनवल्यास? अरे बापरे, खा ना मग.
वा, आणि चपातीसोबत कोणती भाजी आवडती का तुला?
शेंगा.
शेंगाची आवडते. ते हिरव्या हिरव्या कशा शेवग्याच्या
हम्म. शेंगाच्या.
शेंगाच्या हिरव्या हिरव्या त्या चवळीच्या, त्या शेंगाची भाजी आवडती.
हम्म.
आणखीन भेंडी
हम्म. भेंडी आवडते.
आणि गोबी?
गोबी नाही.
गोबी नाही आवडत.
हम्म.
आणि टोमॅटो?
टोमॅटो.
हां,
हम्म.
टोमॅटो पण.